सुनेत्रा पवार मुद्द्यावरून धनंजय मुंडेंनी शरद पवारांवर निशाणा साधला. फक्त निवडणूक जिंकण्यासाठी आणि भावनेसाठी सुनेला कोणी परकं करत असेल तर याच्यासारखी वाईट वेळ राजकीय जीवनात कुणावरही येऊ नये असा टोला इंदापूरमधल्या लाकडी इथल्या जाहीर सभेत धनंजय मुंडेंनी लगावला. सुनेत्रा पवारांचा जन्म हा धाराशिवमधल्या तेर गावात झाला. मात्र त्यांचे वडील बाजीराव पाटील हे बारामती तालुक्यातल्या वडगाव निंबाळकरमधून दत्तक म्हणून तेर इथं गेले असा संदर्भ यावेळी मुंडेंनी दिला. मूळची बारामतीचीच लेक सून म्हणून आली तरी ती परकी झाली का असा सवाल त्यांनी केला.
प्रत्येकाच्या घरात सुने आहेत, प्रत्येकाच्या घरात मुली आहेत, उद्या कुणाच्या तरी घरात सून म्हणून जाणार आहेत, आपल्याही घरात कुणाची तरी मुलगी सून म्हणून येणार आहे. त्या आपल्या मुलीसारख्या सुनाला जर कोण फक्त निवडणूक जिंकण्यासाठी आणि भावनेसाठी परक करत असेल तर याच्यासारखी जीवनात राजकीय वाईट वेळ कुणावरच येऊ नये, जी समोर आली आहे म्हणून ते भावनेचं राजकारण आहे, हे जाणीव करून द्यायला मी तुम्हाला आलो आहे.